नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, दिवसभर घरी असणाऱ्या बऱ्याच मैत्रिणी गाऊन यूज करतात. सध्या गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे मार्केटमध्ये अनेक नवनवीन पॅटर्नचे गाऊन पाहायला मिळतात. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले अम्ब्रेला गाऊन डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे ब्युटिफुल अम्ब्रेला गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. हे गाऊन अगदी घेरदार असून बॅकला ॲडजस्टेबल not देखील लावलेली असते. तसेच स्लीव्जमध्येही वेगवेगळे पॅटर्न निवडता येतात. दिवसभर घरी तुम्ही असे गाऊन यूज केलात तर गाऊनमध्ये सुद्धा तितक्याच मॉडर्न आणि स्टायलिश लुक मिळेल. दिवसभर घरी तुम्ही असे ट्रेंडिंग आणि स्टायलिश पॅटर्नचे गाऊन यूज करा. गाऊनमध्ये खूपच कम्फर्टेबल वाटते. त्याचबरोबर तुम्हाला ट्रेंडिंग आणि डिझायनर गाऊन ट्राय करायला आवडत असतील तर तुम्ही असे फॅन्सी गाऊनमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. सध्या होजेरी कॉटनचे, अल्पाईन कॉटनचे गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या गाऊनची प्राईस थोडी जास्त असते, पण हे गाऊन जास्त दिवस टिकतात आणि दिसायलाही रिच लुक मिळतो. हे गाऊन तुम्ही कोणत्याही मार्केटमध्ये इझिली घेऊ शकता. अनेक जणींना दूध आणण्यासाठी किंवा भाजी आणण्यासाठी बाहेर जावे लागते किंवा कधी कधी मुलांना स्कूल बसमध्ये सोडण्यासाठी जावे लागते. अशा वेळेला सिम्पल गाऊन अनकम्फर्टेबल वाटतात. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे फॅन्सी गाऊन यूज केलात तर तुम्हाला अगदी ड्रेस स्टाईल लुक मिळतो आणि दिसायलाही स्टायलिश वाटतात. I hope की तुम्हाला सुद्धा हे ट्रेंडिंग अम्ब्रेला पॅटर्नचे गाऊन डिझाईन्स नक्कीच आवडले असेल, तर तुम्ही सुद्धा अशा गाऊन्समध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर.